चला मैत्रिणींनो, आज आपण गार्लिक ब्रेड करूया. तयार ब्रेड आहे, त्यासाठी लागणार आपल्याला लसूण मी परतून घेते चांगला तेलामध्ये, आणि त्याला कोथिंबीर आणि अमूल बटर लागणार आहे. आता हे मी गार्लिक आता हे परतून घेते, चांगला तांबूस करून घ्यायचा. हे बघा, आता चांगला तांबूस झालाय हा. मी गॅस घालवते, त्याचे धग आहे तोपर्यंत फिरून घेते, जरासं तांबूस करते. आता हा तांबूस झालेला छान लसूण आपण बारीक करून घ्यायचा आहे. मी बारीक करून घेते, चांगला अगदी मस्तपैकी बारीक करून घ्यायचा छान. आता हा आपला लसूण बारीक झाला आहे, त्याच्यात मी ही कोथिंबीर घालून घेते संपूर्ण. आता मी ह्याच्यात चिली फ्लेक्स घालणार नाही, कारण ते तिखट जास्त आम्हाला नाही आवडत, खात नाही. ज्याला आवडतंय त्यांनी घाला आणि करा ते. आता ह्याच्यामध्ये बटर गरम केलेलं आहे मी, ते बटर ह्याच्यात हे बघा, बटर गरम केलेलं आहे ते ह्याच्यात घालून घेते. आता मी गॅस लावते. आपण काय करायचं, थोडंसं बटर खाली आधी लावून घ्यायचं, म्हणजे खालीच आपण ब्रेड येणार आहे ना, त्याचं पण चांगली चव लागते. आता ह्याच्यावरती हे संपूर्ण हे मी लावून घेणार आहे.
आणि हे याच्यावर ठेवायचे. ब्रेड असे मधनं कापून घेतलेले आहेत, लादीपावसारखे किंवा स्लाईस ब्रेड घेतला तरी चालतो, छान लागतो तो पण. आणि मग अमूल बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे ह्याच्यात मीठ घालायचं नाही. जर तुम्हाला तिखट हवं असेल थोडंसं तर तुम्ही याला पि पिझ्झाचा पास्ताचा मसाला लावला तरी चालतो. हे दोन असे ठेवलेले आहेत. आता ह्याच्यावरती मी हे झाकण ठेवणार आहे. साधारण पाच ते पाच मिनटं किंवा दोन तीन मिनटंच ठेवायचं. थोडा वेळ बघायचं परत, नाही तर करपून जाईल. थोडा वेळ बघायचं आणि मग कट करून खायचा तो. एक दाखवते प्रकार. आता आपण हे ह्याच्यावरती गार्लिक बटर लावून घेऊया संपूर्ण. जेव्हा काही नसतं ना तसं पहिल्या प्रकाराने केलं तरी चालते, आणि ज्या वेळेला तुमच्याकडे असेल तेव्हा अशा पद्धतीने पण केलं तरी चालते. आता हे दोन्ही आपण याच्यावर ठेवलेले आहेत. याच्यावरती थोडासा कांदा घालून घ्यायचा आणि मोझरेला चीज त्याच्यावर पसरायचं. आता हे थोडा वेळ दोन मिनटं झाकून ठेवायचं. हे असं चीज मस्तपैकी मिक्स झालं आहे त्याच्यात. हे झाले आपले दोन प्रकारचे गार्लिक ब्रेड. एक काही नसताना केलेल्याचं, एक काही नसताना केलेल्याचं आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं आपण कांदा आणि मोझरेला चीज घालून सगळं केलेलं आहे. असे दोन प्रकारचे आपण चीज केलेले आहेत. गार्लिक बटर केलेलं आहे, गार्लिक नान, गार्लिक बटर.
हे असं छान पद्धतीने झालेलं आहे. हे हे असं कुरकुरीत झालेलं आहे एकदम आणि छान लागतो टेस्ट चवीला. खा, प्या आणि मस्त राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.